जरा लई रे माया.
नमस्कार, आलो रानामध्ये, मित्राचं रान आहे, फवारणी चालू आहे त्यांची. आता आपण जातो नदीकडं व विहिरीकडं विहिरीकडं तुम्हाला आता विहीर दाखवतो आम्ही.
Very very त्यांना वाटतं की काहीतरी माणूस आहे
हे पावट्याचं रान आहे.
तरी करायचं म्हणलं तुम्ही जर बाहेर जाणार
आता ब्लॉग बघा तुम्ही, मस्त होणार आहे एकदम, एक नंबर.
नको म्हणलो.
वर्षाचा शेवटचा दिवस आहे, चला म्हणलं एन्जॉय. मित्राच्या रानामध्ये आलो, पावट्याचं रान आहे, त्याचं फवारणी चालू आहे. त्यांनी आताच विहीर खांदली, तर विहिरीला किती पाणी लागले ते आपण आता बघूया.
योग आला तिकडे
पावटा आहे, याला आताच आम्ही फवारणी केली त्यांनी, आणि आता चाललोय
तुम्हाला वाटतंय
वाटण्याचा संबंध नाही,
विहिरीकडं.
देवघर पडतोय काय
फालफाटाचा संबंध नाही. फालफाटा नाही, दारू केलं म्हणायचं.
तसं नाही.
इकडे कधी राहावं कुठल्याही ठिकाणी गेलो तरी
अहो इथनं आता ही जरी संपली ना तरी आम्ही संध्याकाळी हात घेऊन जाणार. आम्ही घरी जरा ते काय आज माझ्या इथं मुक्कामाला ते
आपण करतो ना काही नाही. तुम्ही करा ना एन्जॉय, तुम्हाला नको म्हणलंय का? पण कसं करा, तुम्हाला टाईट करून करा एन्जॉय, एन्जॉय तुम्हाला टाईट करून.
हे हे आहे ना,
मी याला म्हणून कपडे घातले जातं का पोलिसांचे हटकायचे हा अधिकार होईल का?
नाही कोणी
नाही, सकाळी तयारी करून लावली,
हे जे रान आहे हे
सकाळी लावलं होतं. आता हा एकटा एकटा मारला तारफाटा पाणी
तुरीचं आहे, तूर लावलेली इथं, तूर डाळ घरची. आता आपण आलो विहिरीकडं. विहिरीला किती पाणी लागले ते बघूया आपण.
त्याच्या खाली
विहिरीला आता किती पाणी लागले ते बघूया आपण.
किती किलो
नाही भरपूर लागले की यातच, आणि अजून त्यांना खांदायचंय.
शेताला हे पाणी पण कमी आहे. कमी
अरे बाबा या राहणार असं असं हेच राहणार पावट्याचं.
नाही, खडक खडक आहे इकडे जास्त, त्यामुळे हे पाणी भरपूर आहे. खडकामध्ये पाणी लागणं म्हणजे सोपं नाही.
तसा नाही का? अहो विषय तो नाहीये, विषय काय आहे,
मग बोल. नाही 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 ते मान्य करू आपण, ते पुढचे झाले.
हा अजून ह्यांना खोली पाहिजे
उन्हाळ्यात इकडं रान आहे ना, धुळा उधळतो.
हम्म
मान्य आहे की, पण उन्हाळ्यात जर ह्यांनी उन्हाळी पीक जर घेतलं तर त्यांना हे सुद्धा पाणी कमी पडणार.
उन्हाळी पीक हे फक्त एवढाच माणूस घेतो. आता हे ऊसवाला आहे ना, खालून कुठेतरी पाईपलाईन टाकलेली ते ऊसवाल्याने.
हम्म. मग त्याच्यामुळंच ना.
हां, पण हे बाकीच्या ह्याच्यात नाही, स्वतःची हिर पाडली.
नाही, पण हे खडकमध्ये आहे ना, त्याच्यामुळे पाणी राहणार, हे टिकणार, हे काय हे नाही.
राहणार राहणार टिकणार म्हणजे टोटल अख्खं मोकळं नाही होणार.
पण अहो त्यांना आता एवढं पावट्याचं रान भिजवतात ना, त्यांना हे पाणी कमी पडतंय.
हम्म हम्म
नाही नाही खाली किती म्हणले फूट आहे खाली?
चौतीस फूट आत्ता घेतलंय, अजून घेणार आहे.
आता हे चौतीस फूट म्हणले आता आता त्याला पाण्यापेक्षा वर किती फूट बरं?
अजून घेणार आहेत.
पंचवीस फूट.
हा, अजून वाढणार ना पाणी ते.
नाही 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 पाण्यापेक्षा आता आप- आपण बघतोय, पाण्यापेक्षा वर किती असेल? पंचवीस फूट.
हा, नाही, ज्या चौतीस फूट आहे तर चौतीसमध्ये वीस पंचवीस फूट आहे, म्हणजे दहा पंधरा फुटावर पाणी आहे.
चौतीस म्हणजे खाली किती? हा, मग एवढं रानाला किती लागणार आहे?
दहा पंधरावर पाणी आहे मग.
अहो ते काय म्हणतात, आम्ही रात्री मोटर टाकली ना सकाळीच बंद करतो.
हा, मग रात्रभर चालतंय ना, अजून काय पाहिजे?
तर पण पाणी कमी पडतंय असं त्यांचं म्हणणं आहे.
भरपूर आहे. हा, म्हणजे पण पाणी वाढणार ना अजून,
हो, वाढली तर गोष्ट वेगळी आहे.
वाढणार ना अजून, खाली खाणार आहे ते अजून दोन तीन परत घेणार आहे.
नाही का का- काढणार आहे म्हणले ना.
कशी वाटली विहीर बघा.
हे गाळा बारीक वाटत नाही का असं तुम्हाला अंदाज येत नाही?
हा, म्हणजे ते आता कसं खडक भरपूर आहे ना, त्याच्यामुळे त्यांना ते हम्म नाही, रुंद करायचं अवघड आहे ना, खडक लय आहे ना.
हा, पण आता आता जे मी त्याला त्याला तेच सांगितलं की थोडी रुंद हो. नाही खरं.
खडक असल्यामुळं, खडक जर नसता ना तर मग झालं असतं.
मग झाला तर
आता ते खडक एवढा फोडणार कसं ते, आणि त्यात पाणी लागले.
तर उडी मारू तुम्ही.
बस इथंच थांबा.